नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा टॉपिक सांगण्यासाठी आलो आहे. वास्तविक नीट UG 2025च्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील सेकंड राऊंड MBBS BDSच्या संदर्भामध्ये जो दुसरा राऊंड आहे त्या राऊंडमध्ये कॅटेगरी वाईज MBBSचं प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ किती राहिलेला आहे त्या संदर्भात आज आपण पाहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 65 एवढे कॉलेजेस आहेत. त्याच्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये जवळपास जो लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट जो दुसऱ्या राऊंडमध्ये आहे तो त्याचा मार्क्स किती होते कॅटेगरी वाईज हे आज आपण पाहणार आहे. एकतर सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये आपल्याला ओपन कॅटेगरीसाठी 476 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांचा 82,858 एवढा ऑल इंडिया रँक आणि 6,971 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठीचा प्रायव्हेटमध्ये शेवटचं MBBSचं कॉलेज मिळालेलं आहे. पुढची जी कॅटेगरी आहे ती SEBC Maratha आरक्षण आपण ज्याला म्हणूया, 475चा कट ऑफ आहे आणि त्यांचा जो लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा ऑल इंडिया रँक 83,840 एवढा आहे आणि SML 7,064 एवढा SEBC म्हणजे मराठा विद्यार्थ्यांसाठी आहे. OBC या विद्यार्थ्यांसाठी 475चा कट ऑफ आलेला आहे. 83,608 एवढा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट OBC कॅटेगरीत आहे. 7,047 SML असणाऱ्या विद्यार्थ्यांना OBCमधून मिळालेलं आहे. EWS या कॅटेगरीसाठी बाय डिफॉल्ट प्रायव्हेट कॉलेजमध्ये EWSमध्ये आरक्षण नसतं, त्यामुळं जे काही ओपन कॅटेगरीचा कट ऑफ आहे तोच आपण या ठिकाणी गृहीत धरायचा आहे. VJ कॅन्डिडेटसाठी 1,01,375 ऑल इंडिया रँक आणि 463 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला जनरलमधून VJ कॅन्डिडेटला विमुक्त जाती या विद्यार्थ्यांसाठी शेवटचं MBBS college round 2मध्ये मिळालं आहे. तेच आपण पाहायला गेलं तर त्याचा SML 8,567 एवढा आहे. VJ कॅन्डिडेटच्या फिमेल कॅन्डिडेटला मात्र 459 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला 1,07,028 SML आणि 9,052 एवढा SML आणि ऑल इंडिया रँक 1,07,028 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं MBBSचं कॉलेज VJ कॅन्डिडेटमध्ये लागलेलं आहे.
आता त्याच्या पुढे आपण जर विचार करायला गेलं तर NTB या कॅटेगरीसाठी 442चा कट ऑफ आहे आणि 1,34,083 ऑल इंडिया रँक, SML 11,174. NTC कॅटेगरीसाठी 476, 82,984 all India rank आणि SML 6,983. NTD कॅटेगरीसाठी 476 मार्क्सच्या विद्यार्थ्यांना 82,128 ऑल इंडिया रँक आणि 6,914 SML असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं NTD कॅटेगरीमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. SC कॅटेगरीचा जर आपण पाहायला गेलं तर 1,75,108 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला 419 मार्क असणाऱ्या म्हणजेच 14,199 SML असणाऱ्या स्टुडंटला SC कॅटेगरीमधून शेवटचं कॉलेज फिमेल कॅन्डिडेटला मिळालं. SC कॅटेगरीचा आपण ST scheduled ट्राईब्समध्ये पाहायला गेलं तर 328 म्हणजे 328 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला 3,67,711 ऑल इंडिया रँक आणि 26,377 SML असणाऱ्या ST कॅन्डिडेट्सला प्रायव्हेटचं MBBS college महाराष्ट्र राज्यामध्ये मिळालेलं आहे. एकंदरीत यावरती पाहायला गेलं तर मार्कनुसार एक 3 ते 4 मार्काचा डिफरन्स आपल्याला राऊंड 3मध्ये MBBSमध्ये येऊ शकतो. आता बऱ्याच वेळा एक्सपेक्टेड कट ऑफ राऊंड 3 MBBSचा प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर पाहायला गेलं तर जवळपास 3 ते 4 मार्काचा डिफरन्स राहू शकतो. कारण राऊंड 3मध्ये जे काही ऑर्फन, बऱ्याच वेळा जे व्हर्टिकल रिझर्वेशनमध्ये एक हॉरिझॉन्टल पण रिझर्वेशन असतं, त्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार ऑर्फन या कॅटेगरीसाठी 2%, त्याचबरोबर PWD किंवा ज्याला पर्सन विथ डिसेबिलिटी म्हणतो त्याच्यासाठीचे 5% विद्यार्थ्यांचे बाजूला काढून ठेवलेले असतात. थर्ड राऊंडपर्यंत रजिस्ट्रेशन नवीन करून ज्यावेळेस अलॉटमेंट होते त्यावेळेस मात्र हे नॉट जेवढे काही शिल्लक राहिलेले PWDचे आणि ऑर्फनचे सीट्स आहेत ते त्या त्या कॅटेगरीला वर्ग केले जातात. त्यामुळे बऱ्यापैकी 150च्या आसपास आपल्याला सीट्स मिळू शकतात. त्याचवेळी नवीन काही कॉलेजेसमध्ये मान्यता या सर्वांचा विचार करायला गेलं तर आणखी 3 मार्काचा डिफरन्स प्रत्येक कॅटेगरीमध्ये येऊ शकतो आणि SC कॅटेगरीमध्ये मात्र 1 ते 2 मार्काचा येऊ शकतो, एकच मार्काचा येऊ शकेल, 1 ते 1.5 मार्काचा, आणि ST कॅटेगरीमध्ये आपल्याला 1 ते 1.5 मार्काचा 2 मार्काचा डिफरन्स येऊ शकतो. बाकीच्या ओपन कॅटेगरीमध्ये 3 ते 4 मार्काचा डिफरन्स येऊ शकणार आहे. एक्सपेक्टेड कट ऑफ जो मी सांगितलेला आहे तो प्रायव्हेट MBBS महाराष्ट्र राज्यामधला आहे.
एकंदरीत यावर्षीच्या सर्व काउन्सिलिंगच्या प्रोसेसमधून ज्या विद्यार्थ्याला ॲडमिशन झालं नाही अशा विद्यार्थ्यांना फिजिओथेरपी असेल, BDS असेल, MBBS असेल, BMS असेल किंवा परदेशामध्ये MBBS असेल, असं करायचं असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला 100% काउन्सिलिंगमधून मेरिट मॅनेजमेंट कोट्यामध्ये किंवा मेरिटमधून ॲडमिशन करून देण्याचा 100% मार्गदर्शन करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आपला मार्ग जो काउन्सिलिंगचा आहे तो सुकर बनावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.